मी रमेश नाथराव वाठोरे, राहणार सिंदफळ, तालुका सेनगाव, जिल्हा hingoli येथील रहिवासी आहे. सिंदफळ शिवारात गट नंबर 354मध्ये माझी 85 आर जमीन आहे. मी अल्पभूधारक शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये आंब्याचे 7 झाडे आहेत. 7 झाडापैकी बऱ्याच झाडाला आंबे आले होते. 3 महिने मी एकसारखे लगातार राखले. मी, माझी पत्नी दोघं मिळून आम्ही रात्रंदिवस आंब्याच्या झाडाचं रक्षण केलं, वन्य प्राण्यापासून सांभाळले. परंतु अखेरीला शेवटच्या दिवशी काल संध्याकाळी 7 वाजता दिनांक 23/4/2024 रोजी एकदम अचानक वादळी वारा आणि पाऊस आला. त्या वाऱ्यामध्ये माझ्या आंब्याचं पूर्ण नुकसान झालं. कमीत कमी 10 क्विंटल आंबे आंब्याच्या झाडाखाली पडले. माझं यावर्षीचं खत बी हे मला वाटलं धकल की बाबा आमचे आंबे विकून आमची उपजीविका होईल, परंतु आंब्याचं पण नुकसान झालं. पहिले शेतीमध्ये सोयाबीन पेरली होती. सोयाबीनच्या पिकाला काही जास्त भाव नाही आला आणि पीक काही तेवढं झालं नाही. त्याच्यानंतर भाव सोयाबीनचा 4344 रुपये क्विंटलनं सोयाबीन विकली. त्यानंतर म्हणले बाबा पीक विमा मंजूर झाला आहे, पीक विमासुद्धा भेटला नाही. पीक विम्याच्या प्रतीक्षेत आम्ही लोक शेतकरी थांबलो, परंतु आम्हाला पीक विमासुद्धा भेटलेला नाही. तरी शासनानं माझ्या या नुकसानीचा पंचनामा करून तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी साहेब आणि तलाठी साहेब यांनी माझ्या शेतात येऊन याची पाहणी करावी आणि माझं नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई करून द्यावी. एवढे दिवस मी म्हणतो बाबा शेतकरी आत्महत्या का करतात, तर आज रोजी आत्महत्या करण्याची पाळी माझ्यावर सुद्धा आलेलीच आहे. कारण तर माझी आता उपजीविका फक्त मी आंब्यावरच धकवणार होतो. माझ्याकडे शेतीतलं काही रुपयाचं उत्पन्न शिल्लक नाही राहिलेलं आहे. तरी मायबाप शासनानं माझ्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून मला तात्काळ मदत द्यावी, नसता आत्महत्या केल्याशिवाय मला दुसरा पर्यायच नाही.